बेकायदेशीर गांजा विक्री करणारा इसम अटकेत एकेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मुरगुड परिसरात धडक कारवाई करून एका इसमाला गांजा विक्री करताना रंगेहाथ पकडले त्याच्याकडून एक किलो तीनशे ग्रॅम वजनाचा गांजा आणि इतर साहित्य असा एकूण एकेचाळीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुरगुड येथील सूर्यवंशी पेट्रोल पंपाजवळ प्रमोद का हा गांजा विक्रीसाठी येणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून एकवीस सप्टेंबर रोजी छापा टाकला असता आरोपीकडून गांजा मिळून आला सदर कारवाईत एक किलो तीनशे ग्रॅम गांजा व इतर साहित्याचा सा एकूण एकेचाळीस सा हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आरोपी विरुद्ध मुरगुड पोलीस ठाण्यात एनडीपीएस पी एस गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकाने केली पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ पोलीस उपनिरीक्षक जालेंदर जाधव हो, पोलीस अंमलदार संजय पडवळ अशोक पवार विजय इंगळे रोहित मर्दाणे यांचा समावेश होता